स्वागत आहे मित्रांनो. आज लिंब सातारा येथे खूप सुंदर असं मैदान पार पडलं आणि सेमीला अटीतटीची लढत झाली. चाचा आहेत आपल्या समेत. बरेच जणांचे कॉल येऊन गेले की चाचांची तब्येत आत्ता कशी आहे ते विचारा. चाचा, काय झालं सेमीला एक्झॅक्टली?
काय नाही, गाडी अंगावर आली पुढं, त्यामुळेच पडलो मी.
बर. हा.
तब्येत आहे चांगली आहे तब्येत, नाही काय अडचण.
बर. आता व्यवस्थित आहे ना? काय लागलेलं वगैरे?
हाय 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 हाय, नाही नाही काय अडचण नाही, मुक्का माराय फक्त, नाही काय अडचण.
बर. हा, आज शिरवरचा रामा शेट होता, कशा पद्धतीने गाडी पडली गट आणि सेमीला?
गाडी पाहिली आपली, चांगली पाहिली.
हा हा. चाचा, काय नेमकं फायनल वेळेस असं पुकारलं गेलं की काय, म्हणजे निकाल रेषेच्या समोर काय झालं किस्सा, नेमकं काय झालं?
नाही, गाडी आपली शाडवी आली आणि मागणं आली ती गाडी अंगावर आली, अंगावर आली मग अडकले, मग मी पडलो खाली, असं झालं.
हा. बर. बरेच चाहत्यांचे फोन येऊन गेले, चाहत्यांबद्दल काय सांगाल? कारण एक प्रकारे एक काळजी होती की चाच्यांना काय झालं, काय सांगाल चाहत्यांना, काय सांगाल?
काय नाही, काय नाही, त्यासनी म्हणा हाय सुखरूप आहे, काय अडचण नाही, मुक्का आहे आपलं, किरकोळ आहे.
हा. बर.
आणि चाचा, मेन म्हणजे आज मैदानावर तुम्ही ज्यावेळी पडला त्यावेळी तुमच्या आजूबाजूला जी गर्दी होती, चाहत्यांचा वर्ग होता, तुम्हाला खूप चांगली वागणूक दिली पब्लिकने, काय सांगाल?
त्यांचं पण आभार आहे आपलं, आली मला उचलायला आपलं पडल्या पडल्या, त्यांचं पण आभार मान.
जीवन ड्रायव्हर पण आहेत आपल्या समोर. जीवन ड्रायव्हर, काय सांगाल चाच्यांबद्दल?
काय थोडं गाडी पुढं आल्यावर जरा घसरा घसरी झाल्यावर ड्रायव्हर पडलं, पण हाय ते चांगलं नाही काय जादा लागलं.
सुंदर पण अप्रतिम पडला आज. काही सेमीला जरा थोडं हे झालं पण चालूच असते.
हो पळा. गाडी कडन आल्यावर प्रॉब्लेम येतोच की आता 2 नंबरला क्वार्टर सीमेला उतारली, गाडी कडनं लागली कुठल्या झाला झाला, सुरुवात झाली बघू आता.
हा हा. एक प्रकारे गुलाल आज झाला म्हणावं लागेल एक प्रकार. हा. जीवन ड्रायव्हर, बराचसा कठीण काळ गेला, सुंदर पण प्रयत्न करतोय त्या कठीण काळातनं बाहेर पडायला, तुमचे पण प्रयत्न चालू आहेत, काय सांगाल, म्हणजे काय काय कष्ट घेतात?
होय, होईल सुरुवात, होईल आता चांगली झाली सुरुवात आज,
हा, कारण तुम्ही पण म्हटलं कमबॅक लवकरच होणार.
होईल होईल
हा,
कमबॅक होईल, लवकरच होईल.
बर.
पायऱ्यामुळे आज अडचण होते, पण आता होतील पैरं पण आता
चाचा कधी दिसतील आम्हाला सुंदरच्या गाडीवर?
दिसतील आता हानती तीच आणली त्या दिवशी बी आता हानतेली.
हा, बरोबर. बर, फायनलला का बसला नाही गाडीवर, काय झालं एक्झॅक्टली?
पडल्यामुळे नको म्हटलं, आंध्रा पडला होता जरा दुखते पण जरा पाठीवर लागले, हा पाठीवर लागले हो.
एक मुक्का मार बसल्यामुळे जरा थोडंसं हे झालं. आणि फायनलला कोण होतं गाडीवर आता?
सोमा होता तर
बर, कशी चालवली गाडी सोमदादान काय?
चांगली आणली तिने गाडी.
चांगली मध्ये खूप सुंदर गाडी चालवली तिथं.
हा हा
मुळशी केसरी होम पिचवर प्रथम क्रमांक पटकावला, ते पण सेमीनं कडन होती गाडी.
हो, कडं नव्हती
म्हणजे मोहिल जसं म्हटलं तसं कडन म्हणजे डाव्या साईडला किंवा उजव्या साईड, दोन्ही साईडला तेवढाच स्पीड लागते बकासूरला.
तेवढं. आता अडचण नाही काय, बैलाची बैल कुठल्या पण साईडनं एक नंबर पळतोय, अजिबात अडचण काय येत नाही.
आज लिंबचं मैदान, साताऱ्यातलं मैदान, साताऱ्यात आल्यावर कसं वाटतंय ते सांगा, आमच्या भागात आल्यावर कसं वाटलं?
नाही, मस्त मैदान केलं त्याने, अडचण नाही हो, चांगलं मैदान केलं,
हा, सकाळपासून किती प्रेक्षक येऊन भेटून गेले, फोटो काढून गेले.
भरपूर आले पेस्ट.
हा. चाचा, आता 5 तारखेला पळणार आहे का बकासूर? कराडच्या इथं मैदान आहे.
बघा अजून काय, बघू अजून काय नाही नियोजन पाचचं, अजून बघू अजून.
बर. जीवन ड्रायव्हर कधी नियोजन करताय बकासूर सुंदरचे?
बघू की आता चाचा कधी म्हणावं
हा, इच्छा आहे मनापासून असं दिसतंय.
नाही.
पळल पळल.
आज रामाशेट कसा पळाला काय?
पळेल ते लवकर पळेल गाडी. चांगला पा रामाशेट पण.
काय रामाशेठ बद्दल काय वैशिष्ट्यपूर्ण काय जाणवते त्याचे शिरवचन?
नाही, बैल तो पण चांगलाच आहे बैल, काय अडचण नाही.
हा हा, चांगला पळतोय म्हणजे.
पळतो बैल. हो हो, चांगला पळतो बैल.
चालतंय ते चाचा, काळजी घ्या तुमची आणि तब्येतीची, आणि नक्कीच लवकरच मैदानात परत एकदा गाजवताना दिसेल तुम्ही.
Okay okay हो हो, okay okay okay, thank you.
धन्यवाद.